आणि
हरि ओम. रामरक्षेला तयार.
प्रवेश मारतो.
श्रीरामरक्षास्तोत्रम्. ॐ श्रीगणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्रीसीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकम्.
अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकर्षिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः श्रीमद् हनुमानकीलकम्. श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः.
श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानम्.
ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्.
ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां.
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषण श्रीदः पातु रामोऽखिलं वपुः.
शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत्प्रभु ऊरुरहुतव पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषण श्रीदः पातु रामोऽखिलं वपु. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्.
एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमश्चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः.
पातालभूतलव्योमश्चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः.
रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति.
रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति.
जगज्जैत्र
जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः.
जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः.
वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्.
वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्.
आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः.
आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः.
तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां रामः श्रीमान् स प्रभु। तरुणो रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ
पुत्रौ दशरथस्यैतौ
सैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ। शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतानो रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विशत्रुचा वक्षया तु घनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथो स्वाकं पातु रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सा पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः।
रामः पातु स लक्ष्मणः।
वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्सं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं
राजेन्द्रं
सत्यसङ्घं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम।
नमः।
श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं
कारुण्यरूपं
करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. कौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरिओम. भगवद्गीतेकडे वळूया आपण. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. त्या अर्जुनाने सगळं वर्णन केलंय, रूप सुद्धा भयंकर आहे, पाहिलंय ते सगळं आपण ऐकलं सगळं. आणि तो आता म्हणतो की तुम्ही चतुर्भुज रूपाने प्रगट व्हा, त्या भयंकर रूपाच्या भयभीत झालोय मी, असं अर्जुन म्हणतो. श्री भगवान त्याला उत्तर देतात आता. सत्तेचाळीसावा श्लोक आहे. मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परम दर्शितम आत्मयोगात तेजोमयं विश्वमनंतमाद्यं यन्मे वदन्येन न दृष्टपूर्वम. भगवंत भगवंत म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे, प्रसन्न आहे म्हटलंय की तुझी सगळी भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालोय आणि मग तुझ्या तुला अनुग्रह देण्याकरता, कारण अर्जुन सुरुवातीला म्हटलं ना, शिष्यस्तेहम शाधिमाम त्वम प्रपन्न, मी शिष्य झालेल्याला उपदेश करा. मग शिल्लेलं शिष्याला केलेला उपदेश म्हणजे अनुग्रह आहे. म्हणून मी तुला अनुग्रह देण्याकरता आपल्या योगशक्तीच्या प्रभावाने, जे भगवंताने जे विश्वरूप दाखवलं ते योगशक्तीच्या प्रभावाने दाखवलं असं भगवंत स्वतःच म्हणतायत की योगशक्तीच्या प्रभावाने माझं तुझं परम तेजमय, परम म्हणजे पुन्हा सर्वश्रेष्ठ, हे सगळ्यात जास्ती तेजमय स्वरूप दाखवलं, सगळ्यांचं आधी असलेलं, सर्वांचं आधी असलेलं, सगळ्या ब्रह्मांडाच्या सुरुवातीला असलेलं आहे आणि त्याला कुठल्याही सीमा नसलेलं, ते अर्जुनाने वर्णन केलं, आपण ऐकलेलं सगळं ते, असं विराट रूप तुला दाखवलं.
आणि ते तुझ्या दुसऱ्या कोणालाही यापूर्वी पाहणे शक्य नव्हतं. आता ही शब्दरचना आहे संस्कृतच्या पद्धतीने, याचा अर्थ याच्यापूर्वी कोणालाही दाखवलेलं नाही. आता तुम्ही म्हणाल आधी दोन वेळा विश्वरूप दर्शन दाखवलेलं आहे, एकदा यशोदेला दाखवलं ते तोंडात दाखवलं आहे आणि दुसरं कौरवांच्या राज्यसभेत दाखवले. पण आता त्या एवढं काही विशाल आणि उग्र नसणार आहे, तर तीन अगदी लहान मुलाच्या तोंडात किती मोठं विश्वरूप दिसणार आहे. विश्वरूप होतं, विश्वदर्शन झालं, पण एवढं असं अकराळ विक्राळ झालं नाही. कौरवांच्या सभेत देखील फक्त तेजोमय रूप दिसलं. आत्ता जे दाखवलं भगवंतानी ते आत्ता पण कधीच दाखवलेलं नव्हतं आणि कोणालाच दाखवलेलं नव्हतं. हे केवळ अर्जुनाला तू माझा परमशिष्य आहे म्हणून तुला दाखवलं असं भगवंताचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. पुढचा श्लोक आहे, न न वेद यज्ञाध्ययनैः न दानैः न क्रियाभिर् न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं तदन्येन कुरु प्रवीर. आता कुरुप्रवीर म्हणजे पुन्हा कुरुवंशातला सगळ्यात श्रेष्ठ योद्धा. हे पांडव सुद्धा कुरुवंशातलेच होते, लक्षात घ्या. दोघांचा वंश एकच आहे, त्यांना कौरव म्हणायचे पण वंश दोघांचा एकच आहे, कुरुवंशाचे दोघं आहे. त्यामुळे कुरुवंशातल्या सर्वश्रेष्ठ योद्धा असा उल्लेख उल्लेख केला अर्जुनाचा, की मानव लोकात अशा प्रकारचा विश्वधारी रूप मी दाखवलं नाही. वर्णन केलं की वेदांच्या वैदिक कर्माने आणि उग्र तपश्चर्येनेही कोणी पाहिलेलं नाही, दान दिल्यानंतर कोणी पाहिलेलं नाही, हे सगळं करून देखील कोणाला झालेलं नाही. वेदांचं पालन केलं सगळं, तपश्चर्या केली आहे, दान केलेलं आहे, अनेक क्रिया आहेत सगळ्या, या सगळ्या करून तप करून सुद्धा हे रूप मी कोणाला दाखवलेलं नाही, कोणी पाहिलेलं नाही आहे असं भगवंत म्हणतात. ह्या सगळं म्हणजे उग्र रूप पाहिलं विशेष करून ते आपण पाहिलं नाही. अकराळविका तोंड आहेत, लवलवत्या जिभा आहेत आणि त्यातनं संबंध योद्धे रथासकट देखील गडप केलेले आहेत वगैरे वगैरे पाहायला म्हणजे अतिशय उग्र रूप होतं ते. ते सगळं अशा प्रकारचं सगळ्यात विराट, सगळ्यात तेजोमय, सगळ्यात उग्र असं सगळं रूप कुणी पाहिलेलं नाही असं भगवंत म्हणतात. ती गोष्ट खरी आहे. म्हणजे याचा अर्थ असा की वेदांच्या अभ्यासातनं त्यांनी सांगितले यज्ञकर्म करून, यज्ञाने, शास्त्रांच्या अध्यायाने, दानाने आणि वैद्यकर्माने हे रूप बघता येत नाही, हा त्याचा अर्थ आहे. मग अर्जुनाला काय, त्यांनी काहीच केलेलं नव्हतं ना, पण अर्जुन भक्त होता श्रीकृष्णाचा अंतःकरणापासून आणि सगळ्यात आवडता भक्त आहे असं भगवंतच म्हणतात, त्यामुळे त्याला फक्त दाखवलं असं भगवंतांनी या श्लोकामध्ये स्पष्ट केलेलं आहे.
ठीक आहे, आपण थांबू या ठिकाणी. पुढचे श्लोक उद्या बघूया.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम.